S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बावीस मार्च दोन हजार वीस पासून देशभरात कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर देशात लोकडाऊन घोषित केल्याने त्याचा सर्वाधिक फटका हा कलावंतांना बसला असून विविध कला सादर करून आपली उपजीविका चालवणाऱ्या कलाकारांकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी बुधवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र कलावंत न्याय हक्क समितीच्या सिन्नर तालुक्याच्या वतीने अशा कलावंतांना आर्थिक मदत मिळावी अशा आशयाचे निवेदन सिन्नर तहसीलला देण्यात आले. कोविड नाईन्टीन विषाणूच्या प्रादुर्भावामुळे बावीस मार्च पासून देशासह राज्य, जिल्हा, तालुक्यात लॉकडाऊनमुळे सांस्कृतिक कार्यक्रमांवर देखील बंदी आलेली आहे. हळूहळू जनजीवन पूर्ववत होत असतानाही सांस्कृतिक कार्यक्रमांवर बंदी कायम असल्याने लोककलावंत तसेच वाद्यवृंद, गायक कलावंत यांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत असल्याने राज्य सरकारने अशा कलावंतांना आर्थिक मदत देऊ करून त्यांच्या प्रपंचांना आधार द्यावा यासाठी महाराष्ट्र कलावंत न्याय हक्क समितीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी मुख्यमंत्री ठाकरे यांना निवेदन देऊन प्रत्येक लोककलावंतास प्रत्येकी पन्नास हजार रुपये मदत देऊ करावे अशी मागणी केली असून या मागणीची अंमलबजावणी व्हावी यासाठी सिन्नर तालुक्याच्या वतीने संपर्क प्रमुख कवी बाळासाहेब आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तहसीलला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी सोमनाथ गायकवाड, तानाजी बोडके, प्रभाकर जाधव, यशवंत जाधव आदींसह कलावंत उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्रातील संपूर्ण लोककलावंतांच्या हितासाठी, त्याचप्रमाणे लॉकडाऊनच्या काळामध्ये या महाराष्ट्रातील लोककलावंतांना म्हणजेच कवी, गायक, शाहीर, वादक, वाघे, मुरळी, गोंधळी, बँडवाले, संबळवाले, बँजो पार्टीवाले, अभिनय करणारे, नाटक करणारे, बहुरूपी, पोतराज, किंगरीवाले, भजनी मंडळ, कीर्तनकार, सांप्रदायिक या सर्व लोकांची जे उपासमारीची वेळ आलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्र राज्य सरकारने या महाराष्ट्रातील सर्व तमाम लोककलावंतांना आर्थिक मदत करावी याकरता महाराष्ट्र कलावंत न्याय हक्क समितीच्या वतीने माननीय श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील संपूर्ण तहसीलदार आणि त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त कार्यालयांना आम्ही निवेदन सादर करत आहोत. आमचे कलावंतांचे गाऱ्हाणे या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी तहसीलदार साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आग्रह करत आहोत की आपल्या जिल्ह्यातील कलावंतांना आपण मदत मिळवून देण्यासाठी सहकार्य करावं आणि याकरता आज आम्ही सिन्नर तालुक्यातील तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांना विनंती करतो की त्यांनी तातडीने पाठपुरावा करून सिन्नर तालुक्यातील कलावंतांना लवकरात लवकर आर्थिक मदतीचा लाभ मिळवून द्यावा. धन्यवाद.